नमस्कार विद्यार्थी मित्र हो, 26 जानेवारी 2026 म्हणजे भारताचा 77वा प्रजासत्ताक दिन आणि या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजे 25 जानेवारी 2026 ला भारत सरकारने पद्म पुरस्कारांची घोषणा केली आणि एकूण 131 लोकांना पद्म पुरस्कार देण्याची घोषणा या ठिकाणी करण्यात आली. त्यापैकी 5 लोकांना पद्मविभूषण पुरस्कार घोषित झाला, 13 लोकांना पद्मभूषण पुरस्कार घोषित झाला, तर 113 लोकांना पद्मश्री हा पुरस्कार घोषित झाला. सर्वात महत्वाचं म्हणजे ज्या 13 लोकांना पद्मभूषण पुरस्कार घोषित झाला त्या 13 लोकांपैकी एक व्यक्ती म्हणजे भगतसिंग कोश्यारी. आणि भगतसिंग कोश्यारी आहेत कोण? तर भगतसिंग कोश्यारी हे उत्तराखंड राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत आणि महाराष्ट्राचे माजी राज्यपाल आहेत. भगतसिंग कोश्यारी यांनी महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून 2019 ते 2023 पर्यंत कार्य पाहिलेलं आहे आणि या कालावधीमध्ये या भगतसिंग कोश्यारी यांनी आपल्या बुद्धिमत्तेची फुलं उधळलेली आहेत. यांनी काय केलंय? यांनी महाराष्ट्राची अस्मिता असलेलं, अखंड महाराष्ट्राचं दैवत असलेलं छत्रपती शिवाजी महाराज हे जुन्या काळातले आदर्श होते. आजच्या नवीन काळातले आदर्श म्हणजे आताचे राजकारणी, असं अभद्र वक्तव्य केलेलं आहे. एवढंच नाही तर यांनी असं सुद्धा म्हटलंय की समर्थ रामदास स्वामी जर नसते तर शिवाजी महाराजांना कोणी विचारलं नसतं. त्यांच्या या विचारसरणीमुळेच आपण त्यांना मनुवादी म्हणू शकतो. आणि महापुरुषांचा अपमान केल्यानंतर सुद्धा त्यांना पद्मभूषण पुरस्कार घोषित करण्यात आला. ही सर्वात आश्चर्याची गोष्ट. ते एवढ्यावरतीच थांबले नाही, तर त्यांनी एका सार्वजनिक कार्यक्रमामध्ये राष्ट्रपिता महात्मा फुले आणि सावित्रीमाई फुले यांच्या विवाहाबद्दल सुद्धा अभद्र अशी टिप्पणी केली. आणि त्यावेळेस ते काय म्हणतात की सावित्रीमाई फुले विवाहाच्या वेळी 10 वर्षाच्या होतात, महात्मा फुले, ज्योतिबा फुले हे 13 वर्षाचे होते आणि विवाहानंतर त्या मुलांना मुलींना काय केलं असेल अशा प्रकारचं छद्म वाक्य ते करतात आणि त्यांचा उपहास करतात. या शिक्षणाची गंगा घरोघरी पोहोचवणाऱ्या सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले या दाम्पत्याचा अपमान करणारं वक्तव्य या भगतसिंग कोश्यारी यांनी महाराष्ट्राचं राज्यपाल असताना केलेलं आहे आणि यांना पद्मभूषण पुरस्कार घोषित होतो. म्हणजे महापुरुषांवर टीका करण्याचं बक्षीस मिळतंय. एवढंच नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल बोलताना भगतसिंग कोश्यारी म्हणतात की त्यांचं कर्तृत्व फक्त संविधान निर्मितीपुरतच आहे. खरंच बाबासाहेबांचं कर्तृत्व संविधान निर्मितीपुरतच मर्यादित आहे का? हिंदू कोड बिल या भारतामध्ये पास व्हावं म्हणून कुणी प्रयत्न केले? कामगारांसाठी कायदे कुणी आणले? दामोदर प्रकल्पासारखा प्रकल्प याची आखणी कुणी केली?
एवढंच नव्हे तर संविधानामध्ये सर्व भारतीयांना न्याय मिळतील यासाठी तरतुदी कुणी केल्या? डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात की शरीरातील रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत आपण स्वातंत्र्यासाठी लढलं पाहिजे. आणि त्याच बाबासाहेबांनी जम्मू काश्मीरसाठी 370 व कलम लिहिण्यास नकार दिला, कारण त्यांचं म्हणणं होतं मी संविधान अखंड भारतासाठी लिहीन, भारताच्या एखाद्या भागासाठी लिहिणार नाही. बाबासाहेब येथेच थांबले नाही, तर ज्यावेळी मराठवाडा मुक्ती संग्राम सुरू होता त्यावेळेस बाबासाहेबांनी लोकांना आवाहन केलं होतं की रजाकाराच्या विरोधात उभे राहा आणि भारत सरकारला मदत करा. अशा या देशभक्त व्यक्तीबद्दल सुद्धा या माणसाची विचारसरणी ही संकुचित आहे आणि यांना कोणता पुरस्कार घोषित होतोय? पद्मभूषण पुरस्कार घोषित होतोय. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल पण बोलून झालं यांचं. नंतर यांनी महात्मा गांधी म्हणजे राष्ट्रपिता महात्मा गांधी, ज्यांनी स्वातंत्र्याची चळवळ या भारतामध्ये केली, अनेक आंदोलनं केली. 1920चं असहकार आंदोलन केलं, 1930चं सविनय कायदेभंग आंदोलन केलं, 1942चं भारत छोडो आंदोलन केलं. अनेक वर्ष भारताला स्वातंत्र्य मिळावं म्हणून तुरुंगात राहिले. त्या महात्मा गांधींबद्दल सुद्धा या माणसाची विचारसरणी ही खालच्या थराची आहे आणि यांना कोणता पुरस्कार मिळालाय? पद्मभूषण पुरस्कार मिळालेला आहे. ते इथेच थांबले नाही, तर महाराष्ट्राचे राज्यपाल असताना त्यांनी एक वक्तव्य केलंय की महाराष्ट्रातील मुंबई शहरातून जर गुजराती आणि मारवाडी हे लोक जर निघून गेले तर मुंबईमध्ये पैसाच उरणार नाही. म्हणजे अप्रत्यक्षरित्या यांनी या महाराष्ट्रातील मराठी माणसाचा अपमान केलाय, त्याच्या कार्यकर्तृत्वावर संशय घेतलाय आणि या माणसाला कोणता पुरस्कार घोषित होतोय? पद्मभूषण पुरस्कार, जो की भारतातील तिसऱ्या क्रमांकाचा नागरी पुरस्कार आहे. आणि महत्वाची गोष्ट, या व्यक्तीने अनेक पराक्रम केलेले आहे. यांच्या कार्यकाळामध्येच पहाटेचा शपथविधी या महाराष्ट्रानं पहिल्यांदा पाहिलेला आहे. यांच्या कार्यकाळामध्येच महाराष्ट्राने मुख्यमंत्र्याने आणि त्यांच्या मंत्रिमंडळाने शिफारस केलेल्या 12 आमदारांची नेमणूक प्रलंबित होताना पाहिलेली आहे. हे असे राज्यपाल होते महाराष्ट्राचे की यांच्यावरती सर्वोच्च न्यायालयाने ताशेरे ओढलेले आहेत. आणि या माणसाला कोणता पुरस्कार प्राप्त झालाय? पद्मभूषण. मुळात पद्मभूषण हा पुरस्कार दिला कोणाला जातो? ज्यांनी सामाजिक क्षेत्रामध्ये काम केलं, ज्यांनी क्रीडा क्षेत्रामध्ये देशाचं नाव मोठं केलं, ज्यांनी कला क्षेत्रामध्ये आपलं योगदान दिलं, ज्या लोकांनी उद्योग आणि तंत्रज्ञान या क्षेत्रामध्ये आपलं योगदान दिलं, ज्यांनी प्रशासनामध्ये चांगलं काम केलं, या लोकांना पद्मभूषण पुरस्कार दिला जातो. पण या व्यक्तीला केवळ आणि केवळ ते एका राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या संघटनेचे असल्यामुळं आणि राजकीय पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टीशी त्यांचे संबंध असल्यामुळं त्यांना हा पुरस्कार देण्यात आला काय, असा प्रश्न महाराष्ट्रातील जनतेला पडतोय. मग आपणच विचार करायचा आहे की भारत सरकार या पद्मश्री सारख्या नागरिक पुरस्कारांचे वितरण कुणाला करतंय? मनुवाद्यांना करतंय की समाजसेवा करणाऱ्यांना करतंय? धन्यवाद.